देशभरात निवडणुकांच्या आखाड्याला आता सुरुवात झालेली पाहायला मिळते. आज देखील पुण्यात जे आहे ते मतदान होत आहे. बारामती लोकसभा मतदार संघासाठीचं मतदान जे आहे त्याला आज सुरुवात झालेली आहे. तिसऱ्या टप्प्यातलं हे मतदान आहे. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर या ठिकाणी मतदार जे आहेत ते सकाळपासूनच गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर उन्हाचा जो सध्याचा पारा पाहिला तर त्या हिशोबाने नागरिक जे आहेत ते सकाळीच येऊन आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावताना पाहायला मिळत आहेत. आपण अनेक जे इथे आलेले नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. जस्ट वोट करून आलेला आहात, आता दिवसभरात वोटिंग होणार आहे, काय सांगाल इतरांना वोटिंग करण्यासाठी?
अ, मी ॲडव्होकेट जे एस कारंडे. मी आत्ताच वोटिंग केलं आणि वोटिंगची जी सिस्टीम जे अरेंजमेंट केलेली आहे, इतकी सुंदर अरेंजमेंट केलेली आहे की प्रत्येकाला जाण्यासाठी येण्यासाठी एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक केलेलं आहे आणि आतला स्टाफसुद्धा एकदम कोऑपरेटिव्ह आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर येऊन आपलं वोटिंग करावं. आपला जो मतदानाचा जो अधिकार आहे, जो राईट आहे, तो प्रत्येकाने बजवावा. आता सध्या उन्हाचे दिवस आहेत, खूप ऊन असते, तरी सगळ्यांनी लवकरात लवकर अ, यावं आणि आपला वोटिंगचा जो राईट आहे तो आपल्याला जो योग्य उमेदवार जो आहे तो आपण चॉईस करायचा आणि की जेणेकरून की अ, इतरांना बी आपल्याला संधी द्यायची आहे, तिथं जास्त गर्दी करायची नाही आहे, की जेणेकरून सर्वांनी येऊन तिथल्या स्टाफला, कर्मचाऱ्यांना सगळ्यांनी कोऑपरेट करावं. मी अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही देखील मतदानाचा हक्क बजावलाय का आणि काय सांगाल इतरांना मतदान?
हा, मी बाळू भोसले, अजंता पॅलेस, बालाजीनगर, पुणे. मी आता मतदान करण्यासाठी आलो असता मला ड्युटीवर जायचं होतं. मला असं वाटलं की गर्दी खूप असेल, पण इथली व्यवस्था जी आहे, येताना एंट्रीची असेल, पोलीस बंदोबस्त असेल किंवा आतली जी कर्मचाऱ्यांची व्यवस्था आहे ती खूप छान आणि सुंदर आहे. आणि मतदारांना भरपूर आतमध्ये त्यांनी बूथ बूथ ठेवलेले आहेत आणि सर्व मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क कंपल्सरी बजावायचा आहे.
वोट केला का? वोट करून आला? एक मिनिट.
तो तुम्हाला जो कोणाला द्यायचा असेल पण द्या, मतदान हे बुडवू नका.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर अशा प्रकारे सकाळी सकाळीच जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावून येताना पाहायला मिळतात. काका, कितवं मतदान आहे तुमचं हे?
नाही, आता एवढं मोजलेलं नाही, काउंट नाही केलेलं, पण मी आतापर्यंत वीस पंचवीस वेळा तरी सहज केलंय.
हा, आता तुम्ही मतदान करून आले आहात, काय सांगाल इतरांना मतदानासाठी येण्यासाठी काय प्रोत्साहन द्याल?
सगळ्यांनी मत द्यावं हा माझं पूर्ण मत आहे. कंपल्सरी मत द्यावं लोकांनी.
नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर खरं तर उन्हाळ्यामध्ये जे उन्हाचं तापमान आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक असतील तसंच इतर जे नागरिक आहेत ते सकाळी सकाळीच येऊन आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावताना पाहायला मिळतात. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.